नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता थंडीचा दिवस चालू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे थंडीमध्ये आपल्या पिकांची वाढ होत नाही, तसंच ऊसाची उंची वाढत नाही. तर आज आपण यामागे काय कारण आहे ते बघणार आहे, तसंच कोणत्या खताचा वापर आपल्याला थंडीमध्ये करायचा आहे हे जाणून घेणार आहे, जेणेकरून आपल्या ऊसाची आणि पिकांची वाढ चांगली होईल. तर थंडीमध्ये आपल्या ऊसाची उंची आणि पिकांची वाढ का होत नाही हे थोडक्यात जाणून घेऊया. तर थंडीमध्ये दिवस लहान असतो, सूर्यप्रकाश कमी पडतो, त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते. तसंच जमिनीमधील जे जीवाणू आहेत ते ॲक्टिवेट होत नाहीत, त्यामुळे आपल्या पिकाला जमिनीमधून एन पी के न्यूट्रिएंट मिळत नाहीत, त्यामुळे आपल्या पिकांची वाढ होत नाही. जर थंडीमध्ये आपल्याला पिकांची वाढ करायची असेल तर सल्फर या खताचा आपल्याला उपयोग करणे गरजेचं आहे. तर सल्फरचा काय फायदा होणार आहे, तर थंडीत पिकाला जमिनीतून उष्णता निर्माण करून देण्याचं काम हे करत असतं, जेणेकरून आपल्या पिकाची जोमदार वाढ होते. तर सल्फरचा वापर केल्याने आपल्या पिकामधील फेरस, झिंक, बोरांची उपलब्धता वाढते आणि पिकांमध्ये हरितद्रव्याचं प्रमाण वाढतं. तसंच सल्फरचे अजून भरपूर फायदे आहेत, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि नंतर जे खत वापरतो ते आहे सागरिका गोल्ड. तर सागरिका गोल्ड हे समुद्राच्या शेवाळापासून बनलेले खत आहे. तर यामुळे काय होणार आहे, आपल्या प्र-, पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रिया फास्ट होणार आहे, त्यामुळे पिकं अन्न तयार करणार आहे आणि आपल्या पिकांची जोमदार वाढ होणार आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या खतांचा बी वापर करू शकतो, त्यामध्ये आहे अमोनियम सल्फेट आहे, फेरस सल्फेट आहे, सिलिकॉन आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे. या सगळ्या खतांचा पण वापर आपण पिकांमध्ये करू शकतो, जेणेकरून थंडीमध्ये आपल्या पिकांची चांगली वाढ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.